हा जो मुळव्याधचा त्रास आहे फक्त 3 दिवसात बरा करा, मुळव्याध एका आठवड्याभरात पूर्णपणे बरा होईल, ही औषध लावा म्हणजे मुळव्याधचा जो मस्सा आहे, हा जो मस्सा तुम्हाला दिसतो आहे हा गायब होईल. अशा अनेक जाहिराती तुम्ही बघितल्या असतील. मुळव्याध ज्याला आपण गुदा मस्सा म्हणतो, कारण लॅट्रिनच्या जागेवरती हे बघा अशा प्रकारे मस्सा तयार होतो. गुदाशयावरील सुजन ज्याला म्हणतो किंवा नसेवरती आलेली स्वेलिंगसुद्धा आपण याला म्हणतो, याला हेमोरॉइड्स किंवा पाईल्ससुद्धा म्हणतात. याच्यामध्ये खूप जास्त त्रास पेशंटला होतो, घरचे रेग्युलरचे कामं करायला सुद्धा त्रास होतो, खाली बसायला त्रास होतो, गाडी चालवताना सुद्धा त्रास होतो आणि त्यामुळे खूप जास्त त्रस्त यामुळे लोक होऊन जातात आणि त्याचमुळे अशा जाहिरातीला ते बळी पडतात आणि अशा प्रकारच्या औषधीचा वापर करतात आणि त्यामुळे त्यांचं गंभीर नुकसान सुद्धा होऊ शकतं. मग सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतो, खरंच फक्त 3 दिवसात मुळव्याध पूर्णपणे बरा होऊ शकतो का? अशी कुठली औषध आहे का? असा कुठला ऑइंटमेंट आहे का? असं कुठलं मलम आहे का जो लॅट्रिनच्या जागेवरती तुम्ही लावला आणि त्रास एकदम गायब झाला? काय आहे यामधली खरी सत्यता? जर तुम्हाला पाइल्स, fissure किंवा fistula चा त्रास असेल आणि तुम्ही जर अशा जाहिराती बघितल्या असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे, कारण यामध्ये मी एक एक गोष्ट एकदम विस्तारपूर्वक तुम्हाला समजून सांगणार आहे. नमस्कार, मी Dr. Sital Tongase तुमचं खूप खूप स्वागत करतो टोंगसे होमिओपॅथी या marathi channel वरती. हे चॅनल मी स्पेशली तुमच्यासाठी बनवलेलं आहे, तुम्हाला मदत करण्यासाठी बनवलेलं आहे आणि तुम्हाला तुमच्या त्रासातून पूर्णपणे मुक्त करण्यासाठी हे मी चॅनल बनवलेलं आहे. आणि त्यामुळे सगळ्यात पहिले छोटंसं काम करा, खाली बटन आहे, सबस्क्राईब नक्की करा. या प्रश्नाचं जर आपल्याला उत्तर हवं असेल तर सगळ्यात पहिले आपण हे समजलो पाहिजे की मुळव्याध म्हणजे नेमकं असतं काय, कशाला मुळव्याध म्हणतात. मित्रांनो, मुळव्याध या शब्दाचा अर्थ एकदम सोपा आहे, खूपच सोपा. मुळव्याध म्हणजे काय? तुमच्या संडासच्या जागेवरती ज्या रक्तवाहिन्या आहेत, बघा हे दिसत आहे तुम्हाला, ज्या रक्तवाहिन्या आहेत ह्या रक्तवाहिन्या फुगणे, इथे गाठसारखा भाग निर्माण होणे, मस्यासारखा भाग निर्माण होणे, यालाच आपण मुळव्याध किंवा पाइल्स म्हणतो. मग आता हे दोन प्रकारचे असतात. जर आतमध्ये झाले तर इंटरनल हिमोरॉइड्स, हे बघा तुम्हाला इथे दिसते, आतमध्ये गाठी निर्माण होतात. जर बाहेर झाली म्हणजे तुम्हाला लॅट्रिनच्या जागेवरती बोटाला सुद्धा लागू शकते, याला आपण म्हणतो एक्सटर्नल हिमोरॉइड्स. आतमध्ये झाली तर रक्तस्राव होऊ शकतो, पिचकारीसारखं रक्त कधी कधी येतं. माझ्याकडे असे बरेचसे पेशंट येतात की ज्यांना पिचकारीसारखे रक्त येतं आणि अशा वेळी ते खूप जास्त घाबरून जातात. बाहेरून जेव्हा मस्सा येतो त्याला आपण म्हणतो एक्सटर्नल हिमोरॉइड. त्याच्यामध्ये खूप जास्त दुखणं असतं, पेन असतो, तुम्हाला गाडी चालवता येत नाही. महिलांमध्ये घरचे कामं करताना सुद्धा त्यांना खूप जास्त त्रास व्हायला लागतो.
आम्ही ह्याच विषयावरती काम करतो. आमच्याकडे पूर्ण भारतातून पेशंट येतात. पाइल्स, fissure, fistula, डायजेशनचे प्रॉब्लेम ह्या सगळ्या तक्रारींवरती आम्ही इलाज करत असतो. तुम्ही सुद्धा घरी बसून औषध मागवू शकता. आमचा व्हॉट्सॲप नंबर मी खाली दिलेला आहे, तुम्ही फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. सुरुवातीच्या काळामध्ये हे लक्षणं सौम्य असतात आणि त्यामुळे छोटे छोटे उपायसुद्धा तुम्हाला आराम देऊ शकतात. काही लोक फक्त जेवणामध्ये थोडेफार बदल करतात, त्यांना बरं वाटतं, कुठला मलम लावतात त्यामुळे बरं वाटतं. पण जर आपण याला समजून घेतलं नाही आणि पूर्ण याचं जर ट्रीटमेंट केली नाही तर हा आजार हळूहळू वाढू शकतो आणि ऑपरेशनची सुद्धा गरज पडू शकते. अशा वेळी होमिओपॅथिक जी औषधोपचार पद्धती आहे ती खूप जास्त प्रभावी ठरते. आमच्याकडे असे भरपूरसे पेशंट आहेत जे बिना ऑपरेशनसुद्धा दुरुस्त होतात. त्यामुळे योग्य वेळी निदान करणं आवश्यक असते आणि ह्या सगळ्या गोष्टींना समजून घेणं महत्त्वाचं असते. आता सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे तो आहे मुळव्याध किती दिवसात बरा होईल आणि खरंच 3 दिवसात बरा होतो का, आणि अशा कुठल्या 5 महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्यावरती मुळव्याध पूर्णपणे ठीक होणे डिपेंड असते. चला फटाफट समजून घेऊ. नंबर 1, मूळव्याधीचा प्रकार कुठला आहे आणि सिव्हॅरिटी म्हणजे गंभीरता किती आहे. इंटरनल जर असेल, ब्लिडिंग होत असेल तर रिकव्हरी लवकर होऊ शकते. एक्सटर्नल असेल, गाठसारखा भाग आला असेल, खूप दिवसापासून असेल, तुम्ही खूप दिवसापासून औषध घेत असाल आणि जर तुम्ही तुमच्या जीवनशैलीमध्ये बदल केला नाही तर याला वेळ लागू शकते. कारण इथे सगळ्यात मोठी गोष्ट जी तुम्ही समजून घेतली पाहिजे ती म्हणजे मूळव्याधला आम्ही डॉक्टर लोक म्हणतो आहे लाईफस्टाईल डिसऑर्डर, म्हणजे आपल्या आहारामध्ये गडबड झाल्यामुळे, ज्या गोष्टी नको आहेत अवेळी खाल्ल्यामुळे, नको असलेल्या गोष्टी खाल्ल्यामुळे होणारा आजार, आणि त्यामुळे यामध्ये बदल करणं अतिशय महत्त्वाचं असते. दुसरा महत्त्वाचा फॅक्टर असतो उपचार पद्धती. काही लोक काय करतात, फक्त घरगुती उपाय करतात. काही लोक फक्त आपल्या डाएटमध्ये बदल करतात. काही लोक तात्पुरतं ऑइंटमेंट लावतात. काही लोक तात्पुरता मलम लावतात, टेम्पररी त्यांना बरं वाटतं. आणि म्हणून इथे मी तुम्हाला सांगेल की निदान करणं महत्त्वाचं आहे, डॉक्टरांचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे, त्यासोबतच आहार आणि जीवनशैलीमध्ये बदल करणं आणि योग्य होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेणं पण खूप महत्त्वाचं आहे. तिसरा महत्त्वाचा फॅक्टर असतो जीवनशैली. आपल्या आहारामध्ये जर मसालेदार पदार्थ, तेलकट पदार्थ जास्त असतील किंवा तुम्ही खूप जास्त वेळ जर बसून राहत असाल किंवा तुम्हाला जर बद्धकोष्ठता म्हणजे constipation चा त्रास असेल, तुमचं पचन बिघडलेलं असेल तर तुमचा त्रास वाढू शकतो. आणि त्यामुळे नियमित व्यायाम करणे, वेळेवर जेवण करणे हे खूपच महत्त्वाचं आहे आणि हे पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे. चौथा महत्त्वाचा फॅक्टर आहे तुमचं एकूण आरोग्य कसं आहे. जर तुम्हाला डायबिटीज असेल, हृदयाचा कुठला आजार असेल तर रिकव्हरीसाठी थोडा जास्त वेळ लागू शकतो. पाचवा महत्त्वाचा फॅक्टर आहे मानसिक स्वास्थ्य. जर तुम्हाला ताण तणाव हा जास्त असेल तर त्यामुळे सुद्धा तुमचं पाचन जे आहे ते बिघडू शकते आणि तुमची रिकव्हरी उशिरा होऊ शकते. माझा एवढ्या वर्षाचा अनुभव मी तुम्हाला सांगू इच्छितो, रिकव्हरीचा कालावधी जो आहे तो पेशंट टू पेशंट व्हॅरी करतो. आपल्या आजाराच्या तीव्रतेनुसार, तुमच्या जीवनशैलीनुसार, तुम्ही कुठली औषधं घेता आहात, कशा प्रकारे घेता आहात, या सगळ्या गोष्टींवरती ते डिपेंड असतं. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे, तुम्ही जर मनाचा निश्चय केला तर तुम्ही पूर्णपणे या त्रासातून मुक्त होऊ शकता, बिना ऑपरेशनसुद्धा तुम्ही दुरुस्त होऊ शकता. पण लक्ष ठेवा, अवास्तव अपेक्षा ठेवू नका.
3 दिवसात बरा होईल, 4 दिवसात बरा होईल, अशा प्रकारच्या प्रलोभनांना बळी पडू नका. विचार करा, पूर्णपणे आपल्या आजाराला समजून घ्या, आपल्या आजाराचं निदान नक्की करा. मित्रांनो, लक्षात घ्या, 10 पैकी 3 लोकांना आजकाल मुळव्याधचा त्रास व्हायला लागलेला आहे आणि म्हणून हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपले जेवढे ग्रुप असतील त्या सगळ्या लोकांना हा व्हिडिओ नक्की पाठवा, कारण त्यांनासुद्धा ह्या गोष्टी जर माहीत पडल्या तर ते सुद्धा लवकरात लवकर ठीक होऊ शकतात. तर हसत राहा, आनंदी राहा, आपली आणि आपल्या कुटुंबियांची खूप खूप काळजी घ्या. धन्यवाद.